भयानक पाऊस आहे, भयानक. कसं तरी आपण आलोय. आणि महादेवाचं मंदिर आहे इथं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मान्सूनमधल्या दुसऱ्या ट्रिपला. आपल्या मान्सूनमधली दुसरी ट्रिप आपण आलोय पाटण तालुक्यातील दातेगडला. पाटण तालुका म्हणला की तिथला निसर्ग हा नेहमीच सुंदर आणि अप्रतिम असतो. हिरवळ बघा फक्त. एकदा का तुम्ही कराडमधून किंवा कुठूनही निघाला पाटणला यायला, पाटणला येताना जर तुम्ही गुगल मॅप्सला जरी टाकलं की dategad fort, dategad fort किंवा दाते फोर्ट करून टाकलं तरी पण तुम्हाला पूर्ण लोकेशन येईल. तुम्हाला 2-3 रोड येतात. 2-3 मधला मी तुम्हाला सजेस्ट करेन की पहिला राईट टर्न घेऊ नका, दुसरा राईट टर्न जो की पाटणमधल्या पंचायत समितीच्या बाजूने राईटला जातो. ओके, पंचायत समिती ऑपोजिट साईडला आहे लेफ्टला, त्या थोडंसं पुढून राईटला जातो, तर तो टर्न घ्या, तिथला रोड चांगला आहे. आम्ही लास्ट टाईम गेलेलो तेव्हा त्या टर्ननं गेलेलो, बट आता थोडा पुढं आलो आणि पुढचा हा टर्न घेतला. इथं रोड थोडा खराब आहे, खाली दरड बिरड कोसळली, तुम्ही आता व्हिडिओत बघितला असेल.
ही कोसळली काय दरड?
मित्रांनो, दातेगड हा फोर्ट सातारा जिल्ह्यामधील पाटण तालुक्यामध्ये आहे. चारी बाजूंनी नैसर्गिक काळ्या कातळाची तटबंदी लाभलेल्या दातेगडाचे दुर्ग वैशिष्ट्य म्हणजे या गडावर बऱ्याच वास्तू दगडातच खोदून तयार केलेल्या आहेत, जसे की येथील तलवारीच्या आकाराची विहीर. दातेगडास छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुंदरगड असेही नाव होते. दातेगडला आपण अशा तऱ्हेने पोचलेलो आहे. जे तुम्हाला दोन रोड म्हटलं तर एक रोड इथून येतो, इथं मिळतो, दुसरा रोड जो आहे तो इथून मिळतो. हा रोड थोडा खराब होता, चिखल वगैरे आता तुम्हाला दिसला असेल. आणि हा आहे दातेगड, हा जो वर दिसतो तो दातेगड. जाताना पण थोडंसं चिखल वगैरे असतं, पण चांगला आहे ॲटमॉस्फिअर इथलं.
dategad हा मध्यम चढाई श्रेणीमधील गड असून याची उंची 1027 मीटर एवढी आहे. साध्या भाषेत सांगायचं झाले तर फक्त 15 मिनिटमध्ये तुम्ही गडावर इझिली चढू शकता. सो तुम्ही ही ट्रिप तुमच्या फॅमिलीसोबत किंवा एखाद्या नॉन ट्रेकर मित्रासोबत सुद्धा प्लॅन करू शकता. गड चढायला सुरुवात पण केली नाही आणि एवढा पाऊस आलाय. छोटासा आहे गड, खरा छोटासा गड आहे. पाऊस आणि वारं खूप आहे, बघू शकत असाल. तोंडाला असं लागतंय फटाफट. भयानक खुळ्यासारखं वार आहे इथं, काय लाडच नाही इथं वाऱ्याचा. पाऊस पण आहे बराच आहे पाऊस आहे, भयानक पाऊस आहे, भयानक. कसं तरी आपण आलोय. मूर्खासारखं आलोय विदाऊट रेनकोट घेता. काल ना शूज घेतल्यावर एक 50-100 रुपयाचा तर डीमार्टचा रेनकोट येतो ना, तो पण घ्यायला पाहिजे होता. लय मूर्खपणा गेला.
रेनकोट. हा.
नाही, it was just a prank.
घसरलो तर दुसऱ्यांना न दाखवण्यासाठी भारी पंचलाईन आहे. It was just a prank guys, chill, let's go. आहे आम्ही आलो ना बशा, तेव्हा इथं पोरं टेंट टाकलेला इथं पोरांनी. होय
थांबायचं का जायचं?
वर यस. आत एंट्री केल्यानंतर आपल्याला हनुमानजी आणि गणपती बाप्पा यांची दगडात कोरलेली प्रतिमा दिसून येते. हवा खूप भयंकर असल्यामुळे माझा आवाज काहीच येऊ शकला नाही या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कोयना डोंगररांगमध्ये हवेचा वेग हा नेहमी खूप जास्त असतो, पण आज एवढा होता की मलासुद्धा इथे सरळ उभा राहणे पॉसिबल नव्हते. तर आता आपण दातेगड या फोर्टचा इतिहास एकदा बघून घेऊ. 15व्या शतकात दातेगड शिर्क्यांच्या ताब्यात होता. मलिक उत्तुजारने शिर्क्यांचा पराभव करून हा किल्ला बहामनी राज्यात सामील केला. बहामनी राज्याचे जेव्हा तुकडे झाले तेव्हा हा किल्ला आदिलशहाच्या ताब्यात गेला. सन 1572मध्ये पाटणकरांना या किल्ल्याची देशमुखी मिळाली होती. अफजल खानाच्या वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड जिंकून घेतला. त्यांनी गडाची जबाबदारी साळुंखे नावाच्या सरदारावर टाकली होती. पाटण परिसरात वास्तव्यात असल्यामुळे पुढे हे साळुंखे घराणे पाटणकर या नावाने ओळखू जाऊ लागले. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला पुन्हा मुघलांकडे गेला. इसवी सन 1679मध्ये मराठ्यांनी हा किल्ला पुन्हा जिंकून घेतला. त्यावेळी संताजी आणि पाटणकरांनी गाजवलेल्या पराक्रमासाठी छत्रपती राजाराम महाराजांनी त्यांना पाटण महालातली 34 गावे इनाममध्ये दिली होती. इसवी सन 1745मध्ये पेशवे आणि तुळाजी आंग्रे यांच्या वादात आंग्र्यांनी दातेगडला वेढा घातला, पण हा किल्ला काही त्यांना जिंकून घेता आला नाही. विशेष सांगायची बाब म्हणजे ज्यांनी तिन्ही छत्रपतींचा काळ पाहिलेला आहे असे रामचंद्र अमात्य बावडेकर यांचे या गडावर 3 महिने वास्तव्य होते.
सांगी टाकेस ना.
येस, आणि आपण मगाशी बघितलेला ते ह्यो किडा होता. बघा ह्यो किडा आता बघा कसा झाला, शार्ड आहे हो. जाऊ दे.
तुम्हाला माहित असेल ना या किड्याला काय म्हणतात, तर नक्की कमेंटमध्ये टाईप करा.
सह्याद्रीची ही लांब डोंगररांग पाहून मला marathi कवी मीरांकुर यांच्या सह्याद्रीवर लिहिलेल्या काही ओळी आठवतात.
इथे वाहतो सळसळ वारा कडे कपारींमधुनी, इथे वाहतो सळसळ वारा कडे कपारींमधुनी, धोधो पडती पाऊस धारा इथल्या ढगांमधुनी. इथे पेरले बीज पराक्रमाचे अमुच्या पूर्वजांनी, इथे पेरले बीज पराक्रमाचे अमुच्या पूर्वजांनी, कितेक जन्मले वीर मावळे इथल्या मातीमधुनी. उंच सुळके खोल दऱ्या घनदाट झाडी इथली, उंच सुळके खोल दऱ्या घनदाट झाडी इथली, गनिमास न बदली कधीही साधी पायवाट इथली.
तर मित्रांनो, ही आहे गडावरील तलवारीच्या आकाराची विहीर. खाली उतरायला पायऱ्या देखील आहेत, पण पावसाळ्यात पायऱ्यांवर शेवाळ साठल्यामुळं घसरटी निर्माण झालेली असते. सो उतरताना थोडी काळजी घ्या.
महादेवाचं मंदिर आहे इथं, पिंड आहे, महादेवाचं मंदिर नाही आहे, पिंड आहे. खाली पाणी वगैरे साठलंय.
आता आपण दातेगडवरून उतरतोय खाली. मान्सून मधली दुसरी ट्रिप ही आपली सक्सेसफुल झालेली आहे. खूप मस्त असा निसर्ग आहे, फक्त एवढंच आहे वारं खूप आहे इथं आणि वाऱ्यामुळं पावसाचा मारा खूप होतोय. आणि तुम्हाला जर खरंच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच कंटेंटसाठी दिलेल्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा कधी न्यू व्हिडिओज अपलोड करेन तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल.